मंगलाताई ह्या जळगाव येथील एक गृहिणी. सुरुवातीपासूनच अनेक संकटांना सामोरे जावं लागलं. म्हणजे लहान्या मुलाचं वय हार्डली दीड वर्षाचं असताना त्यांचे पती एक्सपायर झाले. घर कुटुंब चालवण्यासाठी एक मेस सुरू केली. मेस पण चांगल्यारीत्या चालत असताना ते शौचाच्या सवयींमध्ये बदल व्हायला लागले. काही दिवस त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं की मध्येच जुलाब व्हायचे, मध्येच बद्धकोष्ठता व्हायची, संडासात रक्त पडायचं. त्यांना असं वाटलं मूळव्याध वगैरे असेल म्हणून काही दिवस अंगावर काढलं. मग आपल्या स्थानिक डॉक्टरांना दाखवलं. काही टेस्ट केल्यानंतर जेव्हा निदान झालं की त्यांना गुदाशयाचा म्हणजे रेक्टमचा कॅन्सर असल्याचं निदान झालं. तेव्हा डॉक्टरांनी तिथे त्यांना सर्जरीबद्दल जो सल्ला दिला की त्यांना संपूर्ण गुदाशय संडासची जागा काढून कायमस्वरूपी पोटातनं स्टोमा किंवा संडासची जागा करण्याचा त्यांना सल्ला देण्यात आला. आणि त्या इतक्या डिस्टर्ब झाल्या की आठ दिवस त्या घरी फक्त रडत होत्या. आणि कसं तरी त्यांच्या मुलांनी त्यांना माझ्याबद्दल कळालं, ते त्या त्यांना समजूत घालून ते त्यांना माझ्याकडे घेऊन आल्या नाशिकला. नाशिकला आल्यानंतर पहिले पाच मिनिटं त्यांचा माझ्याशी आय कॉन्टॅक्टच होत नव्हता. ते अगदी स्पष्ट होत्या की मला कुठलाही उपचार करायचा नाही डॉक्टर, मला असे काहीतरी औषधी द्या की जिथे दोन तीन वर्ष मी जगेल. एकदा माझ्या मुलांचा जॉब लागला, त्यांचे लग्न झाले की मग मला काही अडचण नाही, मी गेली तरी चालेल. हे शब्द त्या माऊलीचे. तेव्हा काही त्यांना मी सल्ला देऊन कसं बसं त्यांना कन्व्हिन्स करून एक एम आर आय करून घेतला आणि एक एंडोस्कोपी केली. आणि एम आर आयमध्ये आजार आतडीच्या बाहेर पण थोडासा होता. शस्त्रक्रिया पहिले न करण्याचा मी त्यांना सल्ला दिला आणि त्यांना विश्वास दिला की ऑपरेशन लागणार आहे, पण आपण आधी रेडिएशन, किमोथेरपी गोळ्यांच्या स्वरूपात घेऊ. पाच आठवडे रेडिएशन दिल्यानंतर सहा आठवड्यानंतर आपण पुन्हा एम आर आय करू आणि मग शस्त्रक्रिया करू. शाश्वतीसह त्यांना विश्वास दाखवला की संडासची जागा काढणार नाही. त्यावेळेस त्या तयार झाल्या. जे माझे ग्राहक आहेत, जे माझे विद्यार्थी ज्यांना मी डबे पोहोचवते, त्यांना जर कधी कळालं की मला स्टोमा आहे तर मला माझी मेस बंद करण्याशिवाय पर्याय नसेल, ही त्यांच्या मनात भीती होती. परंतु माझं ऐकलं, पाच आठवडे रेडिएशन दिले. दीड महिन्यानंतर जेव्हा एम आर आय केला तर त्यांचा आजार बऱ्यापैकी कमी झालेला होता. आणि मग रोबोटिक तंत्रज्ञानाने त्यांची I S R, याला इंटरस्फिंक्टिक रिसेक्शन अशा स्वरूपाची सर्जरी आम्ही म्हणतो, ती सर्जरी केली. जो विश्वास त्यांनी मला दाखवला होता, माझ्यावर दाखवला होता, त्याला तडा न जाऊ देता त्यांची संडासची जागा वाचवून अबाधित ठेवून त्यांची शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यांच्या मुलांचे शब्द जे होते की सर बरं झालं आम्ही आईला इथे घेऊन आलो, कारण समजा आम्ही इथे आलो नसतो कदाचित आतापर्यंत आम्ही आमच्या आईला गमावून बसलो.